एक दोन अपील मला आपल्याला करायचे आहेत की ही महत्त्वाची SSR आहे आणि अंतिम यादी आता प्रसिद्ध झालेली आहे निवडणुकीपूर्वीची. त्यामुळे लोकांनी आपला नाव त्याच्यामध्ये आहे की नाही हे तपासावं, तपशील बरोबर आहे की नाही हे तपासावं आणि आपला मतदार म्हणून जो आपला हक्क आहे तो सुनिश्चित करून घ्या. ही माझी पहिली अपील आहे. दुसरं अपील असं आहे की ज्यांचं नाव याच्यामध्ये नाही त्यांनी तातडीने आता ह्या कंटिन्युअस अपडेशनच्या प्रोसेसमध्ये अर्ज दाखल करावे. ते अर्ज प्रोसेस करून त्यांचेसुद्धा पूर्ण यादीमध्ये नावं रिफ्लेक्ट होतील आणि त्यांनासुद्धा मताधिकार प्राप्त होईल. त्यामुळे त्यांनी पुन्हा जे मिस झालेले आहेत त्यांनी याच्यामध्ये नाव नोंदणी करावी.
हे जरा एक मिनिट बाजूला हो.
त्याच पद्धतीने तिसरी विनंती आहे की बऱ्याच वेळेला आपल्या जेव्हा प्रारूप याद्या प्रसिद्ध केल्या त्यावेळेला ज्यांच्यामध्ये 1500च्या जास्त वर मतदार होते त्या मतदारांची आपण विभागणी केली, शेजारच्या मतदान केंद्राला त्यांना अटॅच केलं किंवा काही नवीन मतदान केंद्र आपण निर्माण केली. त्यामुळे बऱ्याच वेळेला लोकांना असं वाटतं की मी मागच्या वेळेला इथंच मतदान केलं होतं आणि माझं इथं नाव कसं नाही आहे, तर अशी शक्यता राहील की त्याचं नाव शेजारच्या मतदान केंद्रामध्ये असेल की ते त्याच प्रेमायसेसमध्ये आहे. कारण आपले बरेचसे 4 ते 5 मतदान केंद्र एकाच प्रेमायसेस सुद्धा आपल्याला तपासायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी सोपी पद्धत आहे की व्होटर्स हेल्पलाईन ॲपमध्ये नो your polling station म्हणून एक ऑप्शन आहे. तर नो your polling स्टेशनवर तुम्ही तुमचा तपशील दिला की तुमच्या पोलिंग स्टेशनचा सगळा ॲड्रेस तुम्हाला येतो. त्यामुळे ऐन मतदानाच्या वेळेला आपली घाई किंवा गडबड होणार नाही आणि ह्या गडबडीमुळे जे मतदान मुकायचे पूर्वी तर ती परिस्थिती आपल्याला येणार नाही. अशा पद्धतीचे हे आपल्या सगळ्यांना नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान आहे.
कायम.
त्याचा आपण जरूर वापर करावा. जर आपलं नाव तपासायचं असेल तर वेब पोर्टलवर electoralsearch.eci.gov.in म्हणून वेब पोर्टल आहे, तिथे करावं किंवा व्होटर्स हेल्पलाईन ॲपवर हे करावं आणि आपले फॉर्म भरावे. फॉर्म भरताना आपल्याला दोनच गोष्टी महत्त्वाच्या असतात, एक जन्मतारखेचा पुरावा आणि जिथं आपण राहतो त्या राहत्याचा पुरावा. त्याचेसुद्धा बरेच कागदपत्राचे ऑप्शन्स आपल्याला आहेत. त्यामुळे जर नाव नसेल तर त्यांनी निश्चितपणे आपला मताधिकार सुनिश्चित करावा अशा प्रकारचे एक आवाहन करतो. सकाळीच माझी पॉलिटिकल पार्टीच्या बरोबर बैठक झाली.
आणि पॉलिटिकल पार्टीजना माझं हेच आवाहन केलेलं आहे की त्यांनी बूथ लेवल असिस्टंट, जसा आपला बूथ लेवल ऑफिसर असतो शासनाचा, तसा प्रत्येक पक्षाला प्रत्येक पोलिंग स्टेशन मागे एक पोलिंग स्टेशन असिस्टंट म्हणून त्यांना नेमायची अनुमती आहे. त्यामुळे सर्व राजकीय पक्षांना अशी आम्ही विनंती केलेली आहे की तुम्ही प्रत्येक पोलिंग स्टेशनला तुमचा प्रतिनिधी नेमावा. सर्व पॉलिटिकल पार्टीजना हा electoral roll free of cost देण्यात येणार आहे. काही जिल्ह्यामध्ये ऑलरेडी दिलेला आहे, तो आज किंवा उद्या बाकीच्यांना दिला जाईल. त्याचे पार्ट्स त्या त्या BLA जे आहेत त्यांना द्यावे, त्यांची तपासणी करून घ्यावी आणि आपल्या संपर्कामध्ये जे राहिलेले आहेत पोलिंग स्टेशनमध्ये त्यांचीसुद्धा आपण नोंदणी करावी, अशा प्रकारचं आवाहन मी पॉलिटिकल पार्टीजना पण केलेलं आहे आणि त्यांचंही सहकार्य याच्यामध्ये आम्हाला अपेक्षित आहे. मला वाटतं हे पहिला पार्ट आमचा ब्रिफिंगचा होता आणि दुसरा पार्ट ब्रिफिंगचा एवढाच सांगायचा होता मला की आणि मतदान केंद्र जिथे जिथं आहे तिथंसुद्धा त्या डिस्प्ले केल्या जातात. तर हा जो कार्यक्रम झाला तो 23 जानेवारीपर्यंत संपला आणि 23 जानेवारीला आता फायनल रोल आपण पब्लिश केलेला आहे. या SSRमध्ये जे काही महत्त्वाचे घटक आहेत त्याच्याबद्दल मी आपल्याशी बोलतो आणि त्याचे डिटेल्स मी सुद्धा एक नोट तयार करून आपल्याला मला वाटतं दिलेले आहे. या कार्यक्रमामध्ये सर्वसाधारणपणे 24 लाखाच्या वर नवीन मतदारांची आपण नोंदणी केली आणि ही नोंदणी करताना आपण 20 लाखाच्या वर मतदारांची वगळणीसुद्धा त्याच वेळेला केलेली आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात वगळणी आणि मोठ्या प्रमाणात ॲडिशन असे दोन्ही आपण या कार्यक्रमामध्ये केलेले आहेत. आणि निव्वळ जी वाढ आहे मतदार संख्येची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केल्यानंतरच्या ती साधारणतः 4,12,000च्या आसपास आहे. ही जी वगळणी आपली ॲडिशन जी झाली आहे त्याच्यामध्ये दोन गोष्टी मला आपल्याला सांगायला महत्त्वाच्या वाटतात की जी निव्वळ वाढ झालेली आहे त्याच्यामध्ये बहुसंख्य महिला मतदारांचा समावेश आहे. म्हणजे आपल्याकडे खरं म्हणजे महिला मतदारांचं प्रमाण थोडंसं व्यस्त आहे. म्हणजे सेन्ससमध्ये 935 जेंडर रेशो आहे, म्हणजे 1000 माणस पुरुषांच्या मागे 935 महिला असं सेन्ससमधलं प्रमाण आहे. पण आपल्या मतदार यादीमध्ये प्रारूप जेव्हा प्रसिद्ध केली तेव्हा 917 आहे.
तर किती? 900.
17.
1000 के पीछे.
हां, 1000 पुरुषांच्या मागे 917 महिला आहे मतदार यादीमध्ये.
अच्छा.
म्हणजे सेन्ससप्रमाणे हे प्रमाण कमी आहे. म्हणून यावेळेला आम्ही महिलांचे सुद्धा मतदार नोंदणीसाठी जरा जोर दिला होता. महिला मंडळं, त्याच्यानंतर सेल्फ हेल्प ग्रुप अशा माध्यमातून. आणि आता हा जेंडर रेशो जो आहे 917वरून 922पर्यंत तो आता गेलेला आहे. म्हणजे 5 नॉचने आपण तो वाढवलेला आहे. मला वाटतं ही एक चांगली हेल्थ पॅरामीटरमध्ये जेंडर रेशो त्याच्यामध्ये केलेली आपण लक्षणीय सुधारणा आहे. दुसरी जी आहे ते युवा मतदारांच्या मध्ये 18-19 वयोगटामध्ये आपण जेव्हा रोल प्रसिद्ध केला त्यावेळेला त्याचं मतदारांची संख्या फक्त 3.5 लाख होती. 3.5 लाख म्हणजे 3.5 लाख नव्हती ती, तर 3,48,000,
काय करतोय यार?
काय करतोय?
3,48,000.
सॉरी, म्हणजे मोबाईल घेऊनच गेला तुम्ही, बघा ना जरा.
सर, ये यूथ वोटर्स हैं 3.5.
हा 18-19 वयोगटात 3,48,000 एवढी लाख होती.
तुम्ही पण बघायला पाहिजे ना, मी पण आलो तिथे.
आणि ती आता आपली त्याच्यामध्ये 6 तर 18+ पॉप्युलेशनमध्ये सुद्धा साधारणतः हे प्रमाण 3.5च्या आसपास आहे. म्हणजे आपल्या मतदार यादीमध्ये सुद्धा हे प्रमाण साधारणतः 3.58च्या आसपास हवं आहे. परंतु आता हे जी भर पडलेली आहे त्याच्यावर हे प्रमाण 0.38 पासून आता 1.12पर्यंत आलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये थोडीशी चांगली पद्धतीने यावेळेला आपल्याला वाढ केलेली आहे
सर, ये कितने दिन में बढ़ोतरी हुई है?
ह्या 1.5 महिन्याचा जो काळ आहे त्याच्यामध्ये.
ओके, जो लास्ट टाइम आपने प्रेस कॉन्फ्रेंस किया था तब से अब तक.
हां, म्हणजे प्रारूप ज्या 27 ऑक्टोबरपासून ते जानेवारीपर्यंत कार्यक्रम केला त्या काळामध्ये, आणि 5 जानेवारीनंतर आपण हे सगळं प्रोसेसिंग करून त्या काळामध्ये आपला रोल फ्रीज केला होता.
हाँ.
3.5% हे 18 आणि 19 वर्ष वय.
18-19 याच्यामध्ये सेन्ससमध्ये 3.53 आहे, परंतु आपल्या मतदार यादीमध्ये प्रारूप केली तेव्हा 0.38 होता, आता तो 1.12 झालेला आहे.
3.5 सेन्सस प्रमाणे.
त्यामुळे आगामी जो काळ आहे ज्याला आपण कंटिन्युअस अपडेशनचा पिरियड म्हणतो त्यामध्ये आमच्या 2 प्रायोरिटी आम्ही निश्चित केलेल्या आहेत. त्यातली पहिली प्रायोरिटी 18-19 वयोगटाची जी राहिलेली मुलं आहेत, कारण ज्या वेळेला आपण ही मोहिमा घेतल्या त्यावेळेला विद्यार्थ्यांचा पण परीक्षेचा काळ होता त्यामुळे परीक्षेच्या काळामध्ये त्या अडचणी लक्षात घेऊन त्याच्यामध्ये आपण प्रयत्न केले, परंतु आता विद्यार्थी उपलब्ध होऊ शकतील, त्यामुळे कॉलेजेसमध्ये, शाळेमध्ये, हायर सेकंडरी एज्युकेशनच्या इन्स्टिट्यूशनमध्ये आपल्याला अजूनही वाव आहे, तिथं आमचा प्रयत्न चालू राहील. ती आमची नंबर 1 प्रायोरिटी राहील इथून पुढे. आणि दुसरी प्रायोरिटी राहील महिलांचे नोंदणीकरण करणे. त्यामुळे ह्या दोन प्रायोरिटी घेऊन आम्ही पुढे वाटचाल करत आहोत. जे आपले डिलिशन झाल्या मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेला, त्याच्यामध्ये आपण 3 ते 4 मोहिमा आपण राबवल्या. त्यातली पहिली जी मोहीम आपण राबवली ती म्हणजे 80+ मतदारांची आपण फिजिकल तपासणी केली, ज्यांचं वय 80 किंवा त्यापेक्षा अधिक आहे, आणि त्याच्यामधले जवळजवळ 4 लाखाच्या वर आपण त्याला डिलीट केली. नंतरची दुसरी जी मोहीम होती ती होती हाऊस टू हाऊस सर्वे. प्रत्येक घरोघरी आपण BLO पाठवले आणि तपासणी घेतली. त्याच्यामध्ये साधारणतः 11,60,000च्या वर आपल्याला मयत सापडली, ते आपण याच्यामधनं कमी केले. काही जे कायमस्वरूपी स्थलांतरित होते ते आपण कमी केले, आणि ज्यांची दुबार नोंदणी त्या लक्षात आली ते सुद्धा आपण या मोहिमेमध्ये कमी केले. तिसरी जी मोहीम आपण सुरू केली ती म्हणजे फोटो सिमिलर एंट्रीज, की ज्यांचे फोटो सारखे आहेत असे सगळे रेकॉर्ड आम्ही तपासले. त्याच्यामध्ये विदिन पार्ट म्हणजे एकाच पोलिंग स्टेशनमधल्या दुबार नोंदी किंवा विदिन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे एकाच मतदारसंघातल्या दुबार नोंदी ज्याचे फोटो सारखे आहेत असे जवळजवळ 9 लक्ष नोंदी होत्या. त्या 9 लक्ष नोंदी सगळ्या आम्ही तपासल्या आणि ह्या तपासून आपण त्याच्यातून साधारणतः जे आकडे दिलेले आहेत त्याच्यामध्ये 3,84,000च्या आसपास तो फिगर आहे, तेवढे आपण वगळणी केली. त्याच पद्धतीने ज्यांचा तपशील सारखा आहे, डेमोग्राफिक सिमिलर एंट्री म्हणतो, नाव सारखं आहे, लिंग सारखं आहे, डेट ऑफ बर्थ सारखी आहे, असे रेकॉर्ड्स आपल्याकडे जवळ 2.5 लाख होती. त्या 2.5 लाख तपासल्यानंतर 74,000 त्यातले आपण वगळणी केली. त्यामुळे ह्या सगळ्या मार्गाने आपण वगळणी आणि प्युरिफिकेशन यावर भर दिलेला आहे. मला निश्चित आशा वाटते की आपल्या यामुळं सुद्धा या काउंटवर सुद्धा आपलं मतदानाचं प्रमाण थोडंसं वाढेल, कारण मूळ मतदारांचा बेसच थोडासा या वगळणीमुळे थोडासा कमी केल्यामुळे.
त्याच पद्धतीने आपण या मोहिमेमध्ये रॅशनलायझेशन केलं पोलिंग स्टेशनचं. त्यावेळेला सुद्धा जिथं संकुलं आहेत, गृहनिर्माण सोसायटीचं संकुल आहे किंवा हायराईज बिल्डिंग आहेत, विशेषतः पुणे, ठाणे, मुंबई आणि मुंबई सबब इथे 150 ठिकाणी आपण पोलिंग स्टेशन त्यांच्या प्रिमायसेसमध्ये शिफ्ट केलेले आहे. त्यामुळे सुद्धा मतदानाच्या टक्क्यामध्ये फरक पडेल असं वाटतं. आपल्याला माहिती आहे की पूर्वी एकच क्वालिफाईंग डेट असायची, 1 जानेवारी.
हं.
हा जो रोल प्रसिद्ध केलेला आहे त्याची क्वालिफाईंग डेट 1 जानेवारीचा आहे. परंतु जेव्हा आम्ही ही मोहीम सुरू केली त्यावेळेला कायद्यामध्ये जे बदल झाले त्याच्यामध्ये मल्टिपल क्वालिफाईंग डेट्स सुरू झाले. म्हणजे 1 जानेवारी, 1 एप्रिल, 1 जुलै आणि 1 ऑक्टोबर. त्यामुळे आम्ही लोकांना सगळ्यांना आव्हान असं केलं होतं की ज्यांची 17 वर्षे पूर्ण झालेली आहेत आणि जे 1 एप्रिल किंवा 1 जुलै किंवा 1 ऑक्टोबर रोजी 18 वर्ष पूर्ण करतील अशा मुलांनीसुद्धा आणि मुलींनीसुद्धा ॲडव्हान्स ॲप्लिकेशन भरावे.
हं.
आणि अशी ॲडव्हान्स ॲप्लिकेशन या मोहिमेमध्ये साधारणतः 54,000च्या वर आलेले आहे. त्यामुळे हे अर्ज जे आहेत त्याची तपासणी आणि प्रोसेसिंग हे त्या त्या तिमाहीला होणार. म्हणजे 1 एप्रिलच्या यामध्ये एप्रिल एंडपर्यंत ती सप्लिमेंटरी यादी प्रसिद्ध होईल, जुलैच्या अखेरपर्यंत दुसरी यादी प्रसिद्ध होईल आणि ऑक्टोबरला तिसरी यादी प्रसिद्ध होईल.
सर, मग ही
त्याला आपण सप्लिमेंटरी यादी म्हणतो.
सर, जो लोग सप्लीमेंट्री में रहेंगे उनको they are eligible to vote
सातत्यात म्हणजे ह्याच.
yes.
हां.
in upcoming Lok Sabha election.
आता लोकसभा समजा उदाहरणार्थ एप्रिलमध्ये झाली असं गृहीत धरू, तर आपला पहिला तिमाही 1 एप्रिलला आहे.
हाँ.
हां, त्यामुळे तिथं 18 पूर्ण झाले की
त्यामुळे 1 एप्रिलला जी क्वालिफाईंग होतील त्या सगळ्यांची सप्लिमेंटरी बनवण्यात येईल आणि त्यांना मतदानाचा अधिकार प्राप्त होईल. त्यामुळे या निमित्ताने आणि आपल्या माध्यमातून तर 18+ पॉप्युलेशनमध्ये सुद्धा साधारणतः हे प्रमाण 3.5च्या आसपास आहे.
लेस नाही
म्हणजे आपल्या मतदार यादीमध्ये सुद्धा हे प्रमाण साधारणतः 3.58च्या आसपास हवं आहे.
हं.
परंतु आता हे जी भर पडलेली आहे त्याच्यावर हे प्रमाण 0.38पासून आता 1.12पर्यंत आलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये थोडीशी चांगली पद्धतीने यावेळेला आपल्याला वाढ केलेली आहे
सर, ये कितने दिन में बढ़ोतरी हुई है?
ह्या 1.5 महिन्याचा जो काळ आहे त्याच्यामध्ये.
ओके, जो लास्ट टाइम आपने प्रेस कॉन्फ्रेंस किया था तब से अब तक.
हां, म्हणजे प्रारूप म्हणजे 27 ऑक्टोबरपासून ते जानेवारीपर्यंत
ते हां. नोव्हेंबर.
हाँ.
कार्यक्रम केला.
त्या काळामध्ये आणि 5 जानेवारीनंतर आपण हे सगळं प्रोसेसिंग करून त्या काळामध्ये आपला रोल फ्रीज केला होता.
3.5% हे 18 आणि 19 वर्ष वय.
18-19 याच्यामध्ये सेन्ससमध्ये 3.53 आहे, परंतु आपल्या मतदार यादीमध्ये प्रारूप केली तेव्हा 0.38 होता, आता तो 1.12 झालेला आहे.
3.5 सेन्सस प्रमाणे.
त्यामुळे आगामी जो काळ आहे, ज्याला आपण कंटिन्युअस अपडेशनचा पिरियड म्हणतो, त्यामध्ये आमच्या दोन प्रायोरिटी आम्ही निश्चित केलेल्या आहेत. त्यातली पहिली प्रायोरिटी 18-19 वयोगटाची जी राहिलेली मुलं आहेत, कारण ज्या वेळेला आपण ही मोहिमा घेतल्या त्यावेळेला विद्यार्थ्यांचा पण परीक्षेचा काळ होता, त्यामुळे परीक्षेच्या काळामध्ये त्या अडचणी लक्षात घेऊन त्याच्यामध्ये आपण प्रयत्न केले, परंतु आता विद्यार्थी उपलब्ध होऊ शकतील, त्यामुळे कॉलेजेसमध्ये, शाळेमध्ये, हायर सेकंडरी एज्युकेशनच्या इन्स्टिट्यूशनमध्ये आपल्याला अजूनही वाव आहे, तिथं आमचा प्रयत्न चालू राहील. ती आमची नंबर 1 प्रायोरिटी राहील इथून पुढे. आणि दुसरी प्रायोरिटी राहील महिलांचे नोंदणीकरण करणं. त्यामुळे ह्या दोन प्रायोरिटी घेऊन आम्ही पुढे वाटचाल करत आहोत. जे आपले डिलिशन झाल्या मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेला, त्याच्यामध्ये आपण 3 ते 4 मोहिमा आपण राबवल्या. त्यातली पहिली जी मोहीम आपण राबवली ती म्हणजे 80+ मतदारांची आपण फिजिकल तपासणी केली, ज्यांचं वय 80 किंवा त्यापेक्षा अधिक आहे, आणि त्याच्यामधले जवळजवळ 4 लाखाच्या वर आपण त्याला डिलीट केली. नंतरची दुसरी जी मोहीम होती ती होती हाऊस टू हाऊस सर्वे. प्रत्येक घरोघरी आपण BLO पाठवले आणि तपासणी घेतली. त्याच्यामध्ये साधारणतः 11,60,000च्या वर आपल्याला मयत सापडली, ते आपण याच्यामधनं कमी केले. काही जे कायमस्वरूपी स्थलांतरित होते ते आपण कमी केले, आणि ज्यांची दुबार नोंदणी त्या लक्षात आली ते सुद्धा आपण या मोहिमेमध्ये कमी केले. तिसरी जी मोहीम आपण सुरू केली ती म्हणजे फोटो सिमिलर एंट्रीज, की ज्यांचे फोटो सारखे आहेत असे सगळे रेकॉर्ड आम्ही तपासले. त्याच्यामध्ये विदिन पार्ट म्हणजे एकाच पोलिंग स्टेशनमधल्या दुबार नोंदी किंवा विदिन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे एकाच मतदारसंघातल्या दुबार नोंदी ज्याचे फोटो सारखे आहेत असे जवळजवळ 9 लक्ष नोंदी होत्या. त्या 9 लक्ष नोंदी सगळ्या आम्ही तपासल्या आणि ह्या तपासून आपण त्याच्यातून साधारणतः जे आकडे दिलेले आहेत त्याच्यामध्ये 3,84,000च्या आसपास तो फिगर आहे, तेवढे आपण वगळणी केली. त्याच पद्धतीने ज्यांचा तपशील सारखा आहे, डेमोग्राफिक सिमिलर एंट्री म्हणतो, नाव सारखं आहे, लिंग सारखं आहे, डेट ऑफ बर्थ सारखी आहे, असे रेकॉर्ड्स आपल्याकडे जवळ 2.5 लाख होते. त्या 2.5 लाख तपासल्यानंतर 74,000 त्यातले आपण वगळणी केली. त्यामुळे ह्या सगळ्या मार्गाने आपण वगळणी आणि प्युरिफिकेशन यावर भर.